शिवाजी राजांच्या काळामध्ये अठरा पगड जाती, बारा बलुतेदार होते. शिवाजीराजे मुस्लिमांचे आहेत, शिवाजीराजे मराठ्यांचे आहेत, शिवाजीराजे चांभाराचे, कुंभाराचे, दलितांचे, या देशातल्या सगळ्या जातींचे शिवाजीराजे आहेत. शिवाजीराजांनी त्यांच्या काळामध्ये जातीभेद कधीच केला नाही. तुम्हाला मला एकच सांगायचं आहे, तुमचा धर्म कोणताही असो, पण तुमचा धर्म हा तुमच्या घराच्या आत ठेवायचा. ज्यावेळेस तुम्ही शाळेत जाता त्यावेळेस या देशाचा भारतीय नागरिक म्हणून तुम्ही शाळेत जायचं.
भारताच्या संविधानामध्ये छत्रपती शिवाजी महाराजांना डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांनी जे काही अलौकिक असं महत्त्व दिलेलं आहे, डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांनी सुद्धा भारताच्या राज्यघटनेमध्ये जे पंधरा नंबरचं प्रकरण इलेक्शन, त्याच्यामध्ये शिवाजी महाराजांचा अत्यंत आदरपूर्वक असा तो फोटो लावलेला आहे.
एकदा जय जिजाऊ. शिवाजी राजांच्या काळातला मावळा कधी जातीभेद करत नव्हता. आमच्या पोरांना ते शिकवू नका. पण दुर्दैव पाटील साहेब एवढ्या गोष्टीचं की कर्नाटकमध्ये हिजाबवरून मोठा दंगा झाला. जरी त्यामुळे हिजाब घातला असेल, पोर जय श्रीराम म्हटले असतील, पोरगी अल्लाह अकबर म्हणले असेल, पण त्या पोरीच्या पदराला हात मात्र लागला नाही का ते शिकवण छत्रपतींची. मुलांनो, तुम्हाला मला एकच सांगायचं आहे, तुमचा धर्म कोणताही असो, पण तुमचा धर्म हा तुमच्या घराच्या आत ठेवायचा. ज्यावेळेस तुम्ही शाळेत जाता त्यावेळेस या देशाचा भारतीय नागरिक म्हणून तुम्ही शाळेत जायचं. कोण म्हणून जायचं शाळेत? या देशाचा भारतीय नागरिक. आणि रस्त्यावरून जाताना, समाजात वावरताना छत्रपतींचा निष्ठावंत मावळा म्हणून वागायचा. कसला मावळा? निष्ठावंत मावळा. जर तुमचे विचार चांगले असतील, तुमची नजर चांगली असेल, तर आपल्या राज्यातली आपली आई आणि बहीण सुरक्षित राहील. शिवाजी राजांच्या काळामध्ये आपल्या आईच्या आणि बहिणीच्या पदराला कुणी हात लावत नव्हतं.
संविधानामध्ये छत्रपती शिवाजी महाराजांना डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांनी जे काही अलौकिक असं महत्त्व दिलेलं आहे त्याच्याबद्दल मी आज आपल्यासमोर भूमिका मांडणार आहे. खरं तर भारताचं संविधान हे भारतातल्या राहणाऱ्या एकशे पस्तीस कोटी नागरिकांच्या जीवनमरणाचा प्रश्न आहे. आणि मग एवढा मोठा हा देश चालवताना तो देश आदर्शरित्या, उत्तमरित्या कशा प्रकारे चालवला गेला पाहिजे आणि याचं एक आदर्श उदाहरण म्हणून डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांनी घटनेमध्ये जी काही प्रकरणं आहेत त्या प्रकरणामधलं एक प्रमुख प्रकरण आहे इलेक्शन म्हणजे निवडणुका, संघराज्यातील लोकशाहीचा आत्मा असं नावाचं ते प्रकरण आहे. आणि विशेष म्हणजे या प्रकरणाच्या सुरुवातीलाच जो फोटो आहे तो छत्रपती शिवाजी महाराजांचा आहे आणि शिवाजी महाराजांच्या पाठीमागे लाल किल्ला दाखवलेला आहे. म्हणजे डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांना असं म्हणायचं असेल किंवा अभिप्रेत असेल की या देशाचं दिल्लीतलं चालणारं सरकार हे छत्रपती शिवाजी महाराजांच्या विचारांनी चाललं पाहिजे. शिवाजी महाराजांनी ज्या प्रकारे राजेशाही असताना लोकशाही निर्माण केली आणि लोकांच्या कल्याणासाठीचं राज्य निर्माण करण्याचा जो एक मानदंड घालून दिला त्यालाच एक प्रकारचं अभिवादन किंवा त्यालाच प्र एक प्रकारचा मुजरा करत असताना डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांनी अत्यंत जाणीवपूर्वक निवडणुका नावाचं जे प्रकरण आहे त्याच्यामध्ये शिवाजी महाराजांचा फोटो लावलेला आहे. आणि जर आपण कुणीही भारताची ओरिजिनल राज्यघटना बघितली नसेल तर आपल्यासारखे दुर्दैवी आपणच असू शकतो. मी त्यातला एक म्हणजे भाग्यवान माणूस आहे की ज्यांनी डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांनी स्वतःच्या हस्ताक्षरात लिहिलेली संविधान ते कॉन्स्टिट्यूशन बघण्याची मला संधी मिळाली आणि ते अभ्यास करत असताना म्हणजे आता तुम्ही जी स्क्रीनवर बघताय ना माझ्या हातातली जी घटना, तेवढ्या साईजची भारतीय राज्यघटना आहे आणि त्याच्यामध्ये छत्रपती शिवाजी महाराजांचा फोटो आहे आणि बाबासाहेब आंबेडकरांचं हँडरायटिंग अत्यंत सुरेख आपल्याला ते पाहायला मिळते. आणि छत्रपती शिवाजी महाराजांनी वयाच्या पंधराव्या वर्षी स्वराज्याची राज्य स्थापन करण्याची घोषणा केली होती रायरेश्वराच्या मंदिरात आणि म्हणून कदाचित शिवाजी महाराजांनी वयाच्या पंधराव्या वर्षी स्वराज्याची स्थापना केली याचा आदर्श ठेवून किंवा यालाच केंद्रस्थानी ठेवून जेव्हा जेव्हा भारतामध्ये निवडणुका होतील त्यावेळी निवडणुका कशा असाव्या, त्यातून लोकप्रतिनिधी कसे निवडले जावेत आणि त्यांनी या देशाचा कारभार सामान्य माणसावरती फोकस करून सामान्य माणूस हाच केंद्रबिंदू समजून जात, धर्म, पंथ, भाषा, प्रांत याच्या वर जाऊन माणूस म्हणून जो काही विकास करायला पाहिजे याचा एक आदर्श म्हणून छत्रपती शिवाजी महाराजांनी जे वयाच्या पंधराव्या वर्षी स्वराज्याची स्थापना केली तसंच डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांनी सुद्धा भारताच्या राज्यघटनेमध्ये जे पंधरा नंबरचं प्रकरण इलेक्शन त्याच्यामध्ये शिवाजी महाराजांचा अत्यंत आदरपूर्वक असा तो फोटो लावलेला आहे. आणि म्हणून मी आपल्याला हे पुस्तक दाखवतो आहे शिवाजी महाराज आणि एम बी ए. या पुस्तकामध्ये मी भारताचे संविधान आणि त्याच्यामध्ये शिवाजी महाराजांना बाबासाहेबांनी अर्पण केलेली जी काही भूमिका आहे ती मांडलेली आणि तो फोटो मी तुम्हाला इथे चित्रामध्ये दाखवतो आहे की छत्रपती शिवाजी महाराजांना जे दाखवलं आहे त्याच्यामागे लाल किल्ला आहे आणि शिवाजी महाराजांच्या हातात भवानी तलवार आहे, यशवंत नावाचा पट्टा आहे आणि लोकशाही टिकवण्यासाठी अशाच प्रकारचे आम्हाला हत्यारं चालवावे लागतील आणि लोकशाहीचं प्रसंगी रक्षण करावं लागेल. मध्यंतरी एक जानेवारीला भीमा कोरेगाव या ठिकाणी एक मोठा प्रसंग घडला. मला असं वाटतं मित्रांनो, जर आपल्याला शिवाजी महाराज आणि बाबासाहेब आंबेडकर दोघे कळले असते तर आपण हा प्रसंग उद्भवू दिला नसता. पर ठीक आहे, हरकत नाही. आता याच्यापुढे तरी आपण याची काळजी घेऊया की या भारतामध्ये आपल्या महापुरुषांची नावं घेऊन कोणीही दंगल करता कामा नये. जो जो शिवाजी महाराजांना मानेल त्यांनी बाबासाहेब आंबेडकरांनी शिवाजी महाराजांबद्दल कशा प्रकारच्या भूमिका मांडलेल्या आहेत याचा जर अभ्यास केला तर तुमचीसुद्धा छाती भरून येईल. आणि जो जो आंबेडकरांचा अनुयायी आहे त्यांनीसुद्धा जर शिवाजी महाराज व्यवस्थित समजून घेतले तर त्यालासुद्धा लक्षात येईल की शिवाजी महाराजांनी इथल्या गोरगरीब, उपेक्षित, शोषित, दलित, आदिवासी ह्या सगळ्यांसाठी जे कष्ट घेतलेले आहेत तीच वाट पुढे चालवण्याचा प्रयत्न डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांनी केलेला आहे. म्हणून आपण सगळे एकाच वाटेचे प्रवासी आहोत. आपण आता वाटे करायचे आणि वाटा मारायचे धंदे बंद केले पाहिजेत आणि आपण वाटमारी सोडून, वाटा सोडून आपण आता वाटा पकडल्या पाहिजेत. आणि ती वाट आहे लोकशाहीच्या मार्गातून, लोकशाहीच्या माध्यमातून इथल्या सर्वसामान्य माणसापर्यंत विकासाची गंगा पोचवणे. आणि याच्यासाठी छत्रपती शिवाजी महाराजांचं जीवन सगळ्यात आदर्श आणि उत्तम आहे, हे सुद्धा डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांनी छत्रपती शिवाजी महाराजांना जे काही स्थान दिलेले भारताच्या घटनेमध्ये याच्यावरून स्पष्ट होतं. आणि म्हणून मी आपल्याला अशी विनंती करेल की आपण जी काही इतर पुस्तकं वाचतो त्याप्रमाणे भारताचं संविधानसुद्धा वाचून बघा आणि आपल्यालासुद्धा लक्षात येईल की शिवाजी महाराजांना जे रयतेचं राज्य अपेक्षित होतं तेच तशाच प्रकारचं रयतेचं राज्य उभं राहावं भारत स्वतंत्र भारतामध्ये, ही डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांची अपेक्षा होती. आणि म्हणून जर भारतामध्ये लोकशाहीमध्ये जर अशा प्रकारे राज्य उभं करायचं असेल तर शिवचरित्र व्यवस्थित समजून घेऊया, बाबासाहेब आंबेडकरांनी लिहिलेली घटना व्यवस्थित वाचूया आणि त्याप्रमाणे आपला देश जात, धर्म, पंथ, पक्ष, पार्टी याच्यापेक्षा वर जाऊन आपण एक माणूस म्हणून, एक सर्वकष माणूस म्हणून विचार करून एकत्र गुण्यागोविंदाने नांदूया.
शिवरायांच्या छायेखाली कधीच नव्हती वान, आनंदाने नांदत होते हिंदू मुसलमान. असाच माझा शिवबा होता माणुसकीची खाण. या नराच्या पुतळ्यापाशी सदैव झुकतो मान. जय जय शिवराया, जय जय शिवराया. काळ्या राती तडपत होतो तिच्या रूपाचं उन उन, अशी देखणी होती एका मुसलमानाची सुन. त्या तरुणीला आई म्हणाला राजा तो शिलवान, राजा तो शिलवान. हे अशा नराच्या पुतळ्यापाशी सदैव झुकते मान. टाळ्या टाळ्या, जय जय शिवराया, जय जय शिवराया. बांधत होता येथे मस्जिद आणि तेथे मंदिर, अशा शिवाच्या चरणी माझे सदैव झुकते शिर. असाच माझा शिवबा होता माणुसकीची खान. अशा नराच्या पुतळ्यापाशी सदैव झुकतो मान. जय जय शिवराया, जय जय शिवराया. काय तुमच्या टाळ्या, मला बोलायचा कंटाळा नाही येत, अजून एक तास बोलतो, पण तुम्ही टाळ्या अशा काय होता जसं काय तुम्ही कर्ज पैसे देऊन आणलेत बसायचे समोर. तो जोरात टाळ्या वाजवायच्या. वामनवाणी शिवरायांना करीतो मी वंदन, वामनवाणी शिवरायांना करीतो मी वंदन. मला ना आवडे जात पात आणि धर्माचे बंधन, असाच माझा शिवबा होता माणुसकीची खान. जय जय शिवराया, जय जय शिवराया. घेऊन आन जिचवून प्राण शौर्याने मराठे लढले, वारासी वार करण्यास प्रादेशाचे शिखर ते चढले. त्या सह्याद्रीच्या कडेकपारी खणानल्या तलवारी, जिजाऊ माऊली लढाऊ, जिजाऊ माऊली. धन्यवाद. सरफरोश की तमन्ना अब हमारे दिल में है, सरफरोश की तमन्ना अब हमारे दिल में है. देखना है जोर कितने बाजे कातिल में. जय जिजाऊ.